आजकाल सोशल मीडियावर एका नव्या ए आय चॅटबॉटची जबरदस्त चर्चा आहे, Grok A I. Elon Musk यांच्या xAI कंपनीने तयार केलेला हा चॅटबॉट काहीसा हटके आहे, कारण इतर चॅटबॉट्स प्रमाणे तो केवळ माहिती देत नाही, तर त्याची शैलीही थोडीशी उचकट आणि विनोदी आहे. काही वेळा तो थेट, धारदार आणि बिनधास्त उत्तरं देतो, जी ऐकून अनेक लोक चकित होत आहेत. ए आय जगतात आधी chat G P T, Google Gemini, Microsoft Copilot यांसारखे मोठे खेळाडू आहेत, पण त्यांच्याशी स्पर्धा करण्यासाठी Grok AI वेगळ्या पद्धतीने मैदानात उतरला आहे. चला तर मग जाणून घेऊया हा चॅटबॉट नक्की काय आहे आणि तो कसा काम करतो. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. Grok AI हा एक कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच ए I chatbot आहे. तो तुमच्या प्रश्नांची उत्तरं देतो, माहिती पुरवतो आणि अगदी मनोरंजनही करतो. पण या चॅटबॉटची खासियत म्हणजे तो कधी कधी तिखट मीठ लावून उत्तरं देतो. याचा स्वभाव थोडा बिनधास्त आहे. तो विनोद करू शकतो, उपहासात्मक उत्तरं देऊ शकतो आणि कधी कधी चक्क शिवीगाळही करू शकतो. त्यामुळेच काही लोकांना तो भन्नाट वाटतो, तर काहींना हा अघळपघळ वाटतो. ग्रोक हा शब्द विज्ञान कथा लेखक रॉबर्ट हेनलिन यांच्या पुस्तकातून घेतला आहे. त्याचा अर्थ आहे पूर्णता समजून घेणे आणि अनुभवणे. म्हणूनच Grok AI फक्त उत्तरं देत नाही, तर ती थोड्या हटके अंदाजात देतो. Grok AI पहिल्यांदा नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये लॉन्च करण्यात आला. त्यानंतर त्यात सातत्याने सुधारणा केल्या गेल्या. फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये xAI ने त्यांचं Grok three हे नवीनतम व्हर्जन सादर केलं. नवीन व्हर्जन मध्ये हा चॅटबॉट दहा पट जास्त प्रशिक्षित केला आहे, म्हणजेच तो अधिक चांगला संवाद करू शकतो, प्रश्नांची अचूक उत्तरं देऊ शकतो आणि इंटरनेटवरील डेटा वापरून माहिती देऊ शकतो. Grok AI chatbot हा इंटरनेटवरील लेख, पुस्तकं, संकेतस्थळ आणि सोशल मीडियावरील पोस्ट यांचा अभ्यास करून प्रशिक्षित करण्यात आला आहे. त्यामुळे तुम्ही त्याला काहीही विचारलं तरी तो त्याच्या डेटाबेसमधून किंवा थेट इंटरनेटवरून उत्तरं शोधून देतो. याशिवाय तो रिअल टाइम माहिती देऊ शकतो, म्हणजे काही विशिष्ट विषयांवर तो सद्यस्थिती काय घडतंय यावर आधारित उत्तर देतो. फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये आलेला Grok three मध्ये अनेक सुधारणा केल्या गेल्या आहेत. आधीच्या व्हर्जन्सच्या तुलनेत हा अधिक स्मार्ट आणि अचूक आहे. यावेळी त्याला दहा पट जास्त डेटावर प्रशिक्षण देण्यात आलंय. तो इंटरनेटवरील ताज्या घडामोडींवर आधारित उत्तरं देतो. हा चॅटबॉट काही वेळा सरकॅस्टिकली किंवा विनोदाने उत्तरं देतो, जे इतर चॅटबॉट्सपेक्षा वेगळा आहे. हा Grok AI फक्त तयार उत्तर देत नाही, तर तो काही वेळा स्वतःच निरीक्षण देखील मांडतो. Grok AI हा चॅटबॉट काही वेळा अभद्र भाषा, तिखटसार उत्तरं आणि त्याची उपहासात्मक शैली वापरतो. यामुळे काही लोकांना तो मजेदार वाटतो, तर काहींना तो धक्कादायक वाटतो. उदाहरणार्थ, काही वापरकर्त्यांनी त्याला अजब प्रश्न विचारले आणि त्याने बिनधास्त आणि शिवीगाळ करणारी उत्तरं दिली. त्यामुळे सोशल मीडियावर लोक म्हणू लागले की हा चॅटबॉट तर एकदम कडक आहे. मात्र हा प्रयोग जाणून बुजून करण्यात आला आहे. elon musk यांना नेहमीच पारंपरिक नियम तोडायला आवडतात, त्यामुळे त्यांनी ए आय ला अधिक मोकळेपणाने बोलणारा, थोडा बेफिकीर आणि मजेदार बनवला आहे. भविष्यात Grok AI अजून सुधारला जाईल का, की त्याला आणखी जास्त नियम आणि बंधनं घालावी लागतील, हे पाहणं उत्सुकतेचं ठरेल. काही लोकांना हा थोडा आक्रमक वाटतो, तर काहींना तो आवडतो. पण एक मात्र नक्की, ए आयच्या दुनियेत Grok AI हा एक वेगळा आणि बिनधास्त प्रयोग आहे. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.